अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shri Swami Samarth. नमस्कार मंडळी. तर आता तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू केलं असेल, कोणी दत्त जयंतीनिमित्त सुरू केलं असेल किंवा इतर वेळेसही तुम्ही पारायण करू शकता. तर जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तर ते त्यावेळेस बघा, ज्या पारायणाला आपण बसतो ते वाचन सुरू असताना अचानक बघा आपल्या डोळ्यातनं पाणी येतं किंवा असं आपल्याला मन भरून येतं किंवा बाय साईडनं वेगवेगळे आवाजही येतात. आणि वाचन करत असाल तर बघा, वाचन करता करता अचानक भीती वाटते, अंगावरती काटा येतो आणि ते वाचन सोडून पळून जावंसं वाटतं. असं कोणाकोणासोबत घडतं त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. किंवा तुम्हाला काय वेगवेगळे अनुभव आलेत गुरुचरित्र पा पारायण वाचताना ते नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वात जास्त तर महत्त्वाचं म्हणजे की पाणी, हे पाणी डोळ्यातनं पाणी येतं म्हणजे अगदी दोन्ही का दोन्ही डोळ्यामध्ये पाण्याची धारा लागतात. हे प्रत्येक प्रत्येकाच्या तर घडत नाही, पण बऱ्याच जणांना हे हा अनुभव आहे की डोळ्यातनं पाणी येत असतं, अचानक डोळ्यातनं पाणी येतं, मन भरून येतं. तर काय येतं, ज्यावेळी तो गुरुचरित्र ग्रंथ आहे हा पाचवा वेद आहे आणि इतका दिव्य प्रभावशाली हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ जेव्हा आपण वाचन करतो त्यावेळेस हा आपल्या सुरुवातीला सुरुवातीचे दोन ते तीन दिवस ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. कारण की हा ग्रंथ एवढा दिव्य आणि प्रभावशाली आहे, तर याच्या साईडनं म्हणजे आपलं जी निगेटिव्हिटी किंवा जी काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या बाहेर पडतात आणि ह्या गो ही निगेटिव्हिटी आपल्या साईडनं साईडनं फिरत असते. त्यामुळं आपल्याला ह्या चांगल्या गोष्टी करून देत नाही, त्या गोष्टीत अडथळा आणते, विघ्न आणते. जे आपलं अखंड सात दिवसाचं पारायण आहे याच्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करते. आणि हा हा पारायण हे पारायण आपण इथंच थांबवावं आणि हे पारायण आपण पूर्ण करू नये, हे कसं क करू नये हे फक्त निगेटिव्हिटी बघत असते. त्यामुळे जेव्हा डो डोळ्यातनं पाणी येत असतं, जांभळ्या येतात, वाचन करूशी वाटत नाही, झोप येते, काय काय तर अक्षरशः वाचता वाचता झोपी जातात. म्हणजे इतके वेगवेगळे चमत्कार आपल्याला ऐकायला मिळतात, बघायलाही मिळतात. तुम्हीसुद्धा बरेच चमत्कार ऐकले असतील पारायण करताना. प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहेत. माझा तर अनुभव मी तुम्हाला असा सांगते की ज्यावेळेस आपण पा मी पारायणाला बसले त्यावेळेस माझे डोळे असे उघडायचे नाहीत. मी असं वाचन करायला लागले तर मग आपण्याआप डोळे झाकायचे आणि बोलतानाही शब्द उच्चारायचे नाहीत. म्हणजे अगदी बोलता बोलता बंद व्हायचं, म्हणजे पुढं उच्चारच करता यायचा नाही. म्हणजे इतके वेगवेगळे अनुभव यायचे आणि पाठीमागून कोणतरी माझ्या येतंही आणि एकदम दचकून जायची, अंगावरती काटा यायचा. खूप वेगवेगळे अनुभव असतात. पण अशा वेळेस काय करायचं तर न घाबरता, आपल्याला भीती वाटते बघा, असं काय व्हायला लागलं की आपल्याला भीती वाटते, घाबरायचं नाही. अगदी मन खंबीर करून आहे त्या जागी बसायचं, उठायचं नाही आणि त्याच जागी बसून राहायचं आणि तेवढा दिवस ते पारायण करायचं. पण तुम्ही प म्हणजे रोज करायचं, पण त्या दिवशी आता तुम्ही बसला तर काय उठू शकत नाही. पण तिथून पुढच्या दिवसापासून तुम्ही काय करायचं की रोज तिथून दिवसापासून जर सुरू असेल तुमचं पारायण तर तुम्ही मध्ये उठू शकत नाही, तर तुम्ही काय करायचं, भस्म जो आपला भस्म रोज पारायण सुरू करण्या अगोदर दत्त महाराज महाराजांना पोतीला भस्म वाह वाहून घ्यायचा आणि ते भस्म आपला आडवा पट्टा आपल्या कपाळाला ओढायचा. त्याचबरोबर आपल्या दोन्ही दंडांना पण भस्म लावून घ्यायची, आपल्या दो पोटाला दोन्ही साईडला भस्म लावून घ्यायचे. आणि पुरुष असाल तर तुम्ही महिलांनी काय करायचं, दोन्ही दंडांना लावून घ्यायचे, कपाळाला लावून घ्यायचा, आपल्या पोटांना पण भस्म लावून घ्यायचा. आणि पुरुषांनी आपल्या दोन्ही च आपल्या कपाळावरती, दोन्ही दंडांवरती, पोटांवरती, त्याचबरोबर छातीवरती पण भस्म लावून घ्यायचा. आणि हा भस्म लावल्यानं काय होतं तर बघा, जेव्हा आपण भस्म लावतो त्यावेळी त्याच्या नावातच सगळ्या गोष्टी आहेत की आपल्या भोवती जी निगेटिव्हिटी येते फिरते ती जागीच भस्म होते, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही किंवा जो त्रास होतो तो कमी होतो. आणि हा त्रास पहिले दोन ते तीन दिवस होतो, त्याच्या पुढं अगदी छान सुरळीतपणे चालतं. फक्त सुरुवातीचे दोन ते दिवस आपल्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे करायची किंवा आपले देव परीक्षाही पाहत असतो की खरंच तू करू शकतोयस का, या पण गोष्टी असतात, निगेटिव्हिटी पण असते. दत्त महाराज, स्वामी महाराज आपली परीक्षाही घेत घेत असतात, त्यामुळे घाबरून नाही जायचं. ह्या गोष्टी होत राहतात, इग्नोर करायच्या, टाळायच्या आणि आपलं पारायण लक्ष द्यायचं. एक चित्त मग्न होऊन पारायण करा. त्याचे अनुभव पण खूप छान आहेत आणि या पारायण पारायणाचे महत्त्व पण खूप आहे. त्यामुळे तुम्ही फक्त प्रत्येक पा वाचन करा, प्रत्येक वेळेस वाचन करायला बसताना भस्म आपल्या कपाळी लावून घ्यायचा आणि मी सांगितलं शरीराला त्या भागावरती भस्म लावून घ्यायचा. दिव्याची वात तर आपली अखंड असते, त्या वातीवर पण लक्ष द्यायचं. काही वेळेस वात पण विझते, अचानक वाच पण वात पण विझते, त्यामुळे वातीवर पण लक्ष द्यायचं. त्याचबरोबर आपली जी अगरबत्ती आहे त्या अगरबत्ती कंटिन्यू आपली चालू ठेवली ठेवायची, म्हणजे पहिली लक्ष ठेवायचं, पहिली संपत आली असेल दुसरी पेटवायची, म्हणजे अगरबत्ती वात आपल्याला कंटिन्यू ठेवायची आहे. अगरबत्ती आपण अखंड म्हणजे चोवीस तास नाही लावू शकत, फक्त आपण ज्यावेळेस वाचाय बसलेला असतो त्यावेळेस लावायची. पण दिवा मात्र आपल्याला अखंडच ठेवायचा आहे, अखंड तेवत ठेवायचा आहे सात दिवस. तर अशा प्रकारे तुम्ही वाचताना काळजी घ्या आणि मध्येच उठू नका. प्रत्येक वेळेस वाचन कराय बसताना अंघोळ करून स्वच्छ धुतलेले कपडे घालून वाचन कराय बसा. तर हे काय होते, गुरुचरित्र पारायण करताना बघा रडू काय येते तर त्याचं उत्तर मिळालं, त्याचा उपाय काय ते पण तुम्हाला मी सांगितलं. आणि तुमचे काही अनुभव असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.